नमस्कार मंडळी, चला तर मी आज बनवणार आहे पावभाजी. ह्या भाज्या आणलेल्या आहेत, सगळ्या साफ करून घेतल्यात. फटाफट कापते आणि मिक्स सॉरी आपल्या कुकरला शिजायला टाकते.
कुठे गेली अटल ती?
म्हटलं काय बनवायचं जेवण आज, तर मग खूप दिवस झालेले पावभाजी नाही खाल्लेली, मुलंही खुश होतील. तर झटपट अशी आणि टेस्टी पावभाजी बनवणार आहे मी. चला तर मग आपण फटाफट बनवायला घेऊया. फ्रेंड्स, तुम्ही कुठल्या भाज्या घेत्या पाव घेतात पावभाजी बनवायला? तर मी मग गाजर वगैरे, बीट, बीन्स, बटाटा, मटर घेतली. कोण कोण दुधी पण टाकतात, कोबी पण टाकतात. तुम्ही कुठल्या कुठल्या भाज्या टाकता पावभाजीसाठी? मी ना गा हे गाजर बीट ना किसून घेते, कारण ते शिजत नाही पटकन, तर त्याच्या फोडी राहतात ना, मग ते मॅश होत नाही. तर मी असं एक असं किसून घेते. तर आता हे एकत्र मी शिजायला घालणार आहे. याच्यात मी कॅप्सिकम नंतर घालणार आहे शिजायला. असंच आता मी कुकरला लावून देते. शिजताना थोडंसं मीठ घालणार आहे आणि याच्या पाच सहा शिट्ट्या पाहिजेत आपल्याला, मस्त भाज्या शिजतील. इथे कुकर लावला, आता आपण याची मसाल्याची तयारी करू. कोण आलं? चिकू आली तू? चिकू तू आली?
बाई वही
अय्या, अभ्यास करायला आली चिकू? अभ्यास करायला आली? हा ठीक आहे. काय आहे काय आहे काय आहे काय आहे?
Sit down, sit down.
दादा मारेल चिकू.
खाली बस. आता हे काय एबीसीडी शिकायचंय?
<laughs> चिकू अभ्यास करणार आहे ना?
A for apple,
वरल्या वाला. ती मी त्याला विचारलं एक्सचेंज होईल का, तो बोलला एक्सचेंज.
चॉकलेट.
काय
मला चॉकलेट.
अंकल
अम नम नम. नाही तुला पाहिजे? खाऊन घे, खाऊन घे.
हे काय?
आकर आकर आकर. अम नम नम नम. मस्त आहे.
काय खाल्लं चिकू?
चॉकी दाखव काय खाल्लं, दाखव.
ए काय खाल्लंस?
आ
हा कु कु का पहिला कु का का ई का का
ती पहिला किचन मध्ये काय आली की तिला किचन मध्ये पाहिजे ना? हा काय?
उ बस खाली बस, खाली बस, खाली बस.
का का के ई के उ कु कु
हा बसा.
बस खाली चल, माझ्या बरोबर लसूण सोल ये.
कु के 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 कै कै को को
हा
हा सोल.
कौ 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 का का बोल
चिकू आता मला मदत करणार आहे. हा नाही चिकू? हा सोला.
बघ क बोल
येतं तुला? छी
बोल क कु क
शी.
खा खा खा.
छ छ
ते बघ दादा अभ्यास करतोय, तुला अभ्यास नाही आहे चिकू? ए दादा अभ्यास करतोय, तुला अभ्यास नाही आहे चिकू?
चष्मा
मी काय विचारते
ई उ
चिका? ए हिचा पण अभ्यास घ्या ग. चला.
one
A B C D A B C D.
N
N O
पाणी नाही पिली तू दिवसभर? पाणी नाही पिली, ताण लागली आहे?
तुला ही
हा चिकू? ए चिकू, आ तू काय विचारते तुला?
गिरीशा, गिरीशा आती काय बोलते? गिरीशा.
<laughs>
बॅगेत टाकू, बॅगेत टाकू,
गिरीशा
बापरे, भरलं
बॅगेत
हे घे ब्रास घे,
पोट.
बॅगेत टाकू,
जा फिरायला जाय घे.
आई
काय बॅगेत टाकू?
मदत कर दादाला. चिकू दादाला मदत कर बॅग भरायला.
मदत कर.
चिकू
दे.
दादाला मदत कर, दादाला मदत कर बॅग भरायला. डांबीस पोरगी आहे ती. काय पाहिजे? धर, मामाला पाणी पाहिजे, जा मामाला दे.
मामालाच देतो, नको पिऊ टाकते.
Thank you बोला चिकूला, thank you बोला. ते टोमॅटो घेतलेत, पाच सहा टोमॅटो घेतलेत, लसूण, थोडासा अद्रक आणि हिरवी मिरची. आता हे मिक्सरला वाटून घेणार आहे मी.
जा पोरगी लई भाव खात्या. सामे बोल सामे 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 सामे
बघा चिकूचा डान्स
हाय करा.
सामे सामे. पुष्पा झुकेगा नाही साला.
कसं आहे चिकू?
दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. चल जायचं घरी, चल घरी पप्पाकडे. मी जाते पप्पाकडे. नाही जायचं, चल
यायचंय. Tata bye Chiku, bye bye.
bye कर सर्वांना. Bye पप्पी दे. चल, बाय.
इथे कांदा टाकलाय चिरून मी, दोन तीन कांदे घेतलेले, तेल आणि बटर अर्ध अर्ध. इथे कॅप्सिकम कापून ठेवली आहे, ही नंतर घालणार. आणि या भाज्या शिजलेल्या आहेत बघा. आता आपल्याला याला मॅश करायचं चांगलं. अशा प्रकारे पावभाजी असा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. मस्त कांदा परतलेला आहे. आणि आता हे टोमॅटो मिक्सरला वाटून घेतले, ते टाकायचं याच्यात. आणि हे पण चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. ते शिमला मिरची पण याच्यात घालणार आहे मी. आणि ते आता मसाले घालणार. लाल तिखट दोन चमच. तिखट खातो आम्ही जरा, म्हणून जास्त तिखट मसाला जास्त टाकलाय. हे चांगलं तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. पावभाजी मसाला घालणार नंतर. भाज्या शिजताना मीठ टाकलेलं, तर आता मीठ जरा सांभाळून चवीनुसार मीठ. बघा किती मस्त कलर आहे. अजून याला थोडं भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. मस्त तेल सुटलेलं आहे. काश्मीरी लाल तिखट पावडर टाकलेलं आहे याच्यात, छान कलर आलाय. आणि हा पावभाजी मसाला दोन चमचे. हे बघा वैष्णवी ता पाव घेऊन आली आहे, मस्त गरम गरम ताजे ताजे पाव आणलेत. आणि मस्त पावभाजीचा बेत आहे आज. गॅस बंद केलाय. आता हे याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे मसाला. कढई छोटी असल्यामुळे मला असं करावं लागलं. ते पावभाजी शिजते आता मस्त.
मम्मी, पावभाजी झाली का?
झाली. भूक लागली तुला?
हो.
बापरे, पावभाजी म्हटलं की एकदम चमचम पाहिजे ना. पावभाजीचा चाबऱ्या टेस्टी पावभाजी खाणार आहेस है ना. झाली.
घेऊ हे?
मनूला बोलो, चल मनूला बोलो.
हा.
ते पावभाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करते आणि कोथिंबीर टाकते. मस्त अशी आपली पावभाजी तयार.
मस्त अशी पावभाजी आपली तयार आहे आणि मी आता खायला बसलेली आहे. खूप भूक लागलेली आहे आणि तोंडाला असं पाणी आवरून आवरून कंटाळा आला. आता एवढं कधी खायला असं झालं होतं. वाव, मस्त मस्त. आम्ही पावभाजी एन्जॉय करणार. मस्त पावभाजी खाऊन झाली, जेवण झालं, सगळं झालं, झाडू बिडू मारून झाला. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.